नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाणीपुरीची रेसिपी बघणार आहे. पाणीपुरी बोललं की भरपूर जणांच्या तोंडाला पाणी सुटतं किंवा बाहेरची गाडी वगैरे ठेले वगैरे बघितलं की सगळ्यांची इच्छा होते पाणीपुरी खायची, पण मनात हा पण विचार येतो की पाणी कसलं वापरलं असणार, बनवणारा भैया आहे त्यांनी चांगल्या प्रकारे बनवली असेल की नाही पाणीपुरी. मग त्याच्यासाठी आपल्या हायजेनिकच्या सेफ्टीसाठी आपण अशी घरी पाणीपुरी एकदम साधी सोपी बनवून खाऊ शकतो. जेव्हा आपली इच्छा होते तेव्हा पाणीपुरी खायची. चला तर मग अशी सोपी आंबट तिखट गोड अशी चवीची आपण पाणीपुरीची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. पाणीपुरीच्या आंबट गोड चटणीसाठी ही चिंच घातलीत मी भिजत, एवढी अर्धी वाटी आहे. आणि ही खजूर आहेत, त्यातले बिया सर्व काढून घेतल्या आहेत आणि दोन्ही पाण्या पाण्यात भिजत घातले. अर्धा तास तरी पाण्यात भिजत घालायचं, म्हणजे ते नरम झालं की मिक्सरला पटकन वाटतं. हे दोन्ही आधी वाटून घेऊया आपण. सर्व बिया काढून घ्यायच्यात खजुराच्या. गरम पाणी घातलात तर लगेच भिजतात खजूर. कोमट पाणी थोडं घालायचं. चटणी ही आपण वाटून घेतली खजुराची चिंचाची. आता त्याला आपण गाळून घेऊया, म्हणजे चिंचामध्ये जे मध्ये मध्ये अशा रेषा असतात त्यातले दोरे वगैरे ते सर्व निघून जातील आणि चटणी आपली एकदम स्मूथ होईल. असं गाळून घ्यायचं आहे गाळणीने. ही चिंचगुळाची चटणी आपण गाळून घेतले, छान टेक्स्चर आलंय त्याचं. हे तुम्ही फ्रीजमध्ये बनवून पण ठेवू शकता, आठ दहा दिवस आरामात राहते फ्रीजमध्ये. आता आपण तिखट चटणी बनवायला घेऊया. तिखट चटणी बनवायला हा पुदिना घेतला आहे मी, एवढा अर्धी वाटी आहे. पानं फक्त काढून घेतले आणि को कोथिंबीर घेतली अर्धी वाटी, ती साफ करून स्वच्छ धुवून घेतली. एक इंच असा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि चार पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घ्यायचे, तुम्हाला जास्त तिखटाच्या ह्या कमी तिखटाच्या आहेत मिरच्या. एक त्यात तिखटावाले टाकते मी. अशा सर्व बारीक करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. थोडं थोडं बारीक करायचं आहे. सुगंध एकदम छान आलाय पुदिन्याचा, ताजा पुदिना आहे. थोडं थोडं कापलं की मिक्सरला पटकन फिरलं जातं, म्हणून थोडं थोडं जाड कापून घ्यायचं आहे.
आलं पण स्वच्छ धुवून घेतलं आहे मी, ते पण थोडे बारीक तुकडे करून टाकते त्यात. हे जास्त होईल एवढं ठेवते आलं. हे सगळं मिक्सरला आपण फिरवून घेऊया. अशी चटणी पण ग्रीन आपली रेडी आहे. आता पाणी बनवायला घेऊया आपण. रगड्यासाठी हे मी सफेद वाटाणे घेतले, मोड आलेलेच आणलेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतलेत. त्यात चिमूटभर छोटा चमचा एकदम हळद टाकते. हे पाणी टाकायचं आहे शिजायला. दीड कप पाणी टाकते मी शिजायला वाटाणे, कारण आपल्याला छान वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. हे मीठ घालायचं त्याच्यात चवीनुसार जरासं, आणि याच्या कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता हे पाणी बनवायला ही आपण वाटलेली जी चटणी आहे ही घ्यायची. थोडंसं पाणी बनवते मी, त्याच्याप्रमाणे चटणी घेते. दोन चमचे घेते चटणी ही. बाकीची चटणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, सात आठ दिवस आरामात राहते. परत तुम्हाला दुसऱ्या दिवशी वगैरे बनवायची असेल तर. त्याच्यात आता मी हे पाणी टाकते, दीड ते दोन कप पाणी टाकते. हे आपलं घरचं उकळून थंड केलेलं पाणी आहे, रूम टेम्परेचरच आहे. तुम्हाला थंड पाणी पाहिजे असेल तर हे फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्या. एक चमचा जिरेपूड टाकायचे, हे काळं मीठ टाकायचे, पिंक सॉल्ट बोलतात त्याला. काळ्या मिरी पूड टाकायचे आणि हा एक छोटा चमचा चाट मसाला घेतला आहे तो टाकायचा आहे. चाट मसाल्याने आपल्या पाण्याला छान चव येते आणि पिंक सॉल्टनी. तर हे सर्व तुमच्याकडे मसाले नसतील अवेलेबल तर असं पाणीपुरीचं पॅकेट आणायचं, कोणतंही कंपनीचं तयार भेटतं पाणीपुरी मसाल्याचं, ते ह्या चटणीमध्ये टाकायचं आणि पाण्यामध्ये टाकायचं. त्यात पण सर्व मसाले मिक्स असतात, पण ही चटणी तुम्हाला बनवून घ्यायलाच लागणार. हिरवी मिरची, पुदिना वगैरेची, कोथिंबीर, पुदिना, आलं आणि हिरवी मिरची टाकून चटणी बनवायची आणि त्यात ते पॅकेट टाकायचं डायरेक्ट. मग चाट मसाला वगैरे नसेल तरी चालतो. थोडंसं मीठ टाकूया चवीला, थोडंसं मीठ टाकते मी. पाणी आपलं रेडी आहे. पुदिनाचा छान सुगंध आला आपल्या पाण्याला. टेस्ट करते, टेस्ट परफेक्ट झाले.
आता हे मी तीन बटाटे पण उकडून घेतले, त्याला चांगलं स्मॅश करायचं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व मीठ वगैरे तुम्हाला काय पाहिजे तिखट तर चवीला टाकू शकता. मीठ टाकायचं आहे थोडंसं. बटाट्यामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ टाकते मी, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चव येते त्याला थोडी. रगडा पण आपला छान शिजला आहे सफेद वाटाणे, त्यात मीठ आपण आधीच टाकलेलं होतं, त्याला मी थोडंसं स्मॅश करून घेतलं आहे. ते पण ठेवूया आता बाजूला. हे थोडेसे मूग पण मी थोडे असे कडक असे शिजवून घेतलेत मीठ घालून. कोणाला मुगाचं पाहिजे असेल तर मुगाचं पण घालून आपण बनवू शकतो पाणीपुरी. हे आपलं पाणी आहे तिखट आणि ही आपली चिंचगुळाची चटणी आहे. अशी पाणीपुरी आपली रेडी आहे. आता आपण सर्व करूया. अशी पाणीपुरी आपली सर्विंगसाठी रेडी आहे. आता थोड्या बनवून दाखवते मी. मध्ये फोडून घेतले आहेत. अर्ध्यात सफेद वाटाण्याचा रगडा भरणार आहे मी आणि अर्ध्यामध्ये हिरवे मूग. दोन्ही पण भरलात मिक्स करून तरी चाल चालेल. कोणाला कसा आवडीप्रमाणे पाहिजे तसं बनवायचं आहे. ह्या मुगामध्ये पण मी मीठ घालून घेतलं आहे थोडं. मोड आलेले मूग असेल तर चव त्यांची छान येते. आता सर्वात अर्ध्यामध्ये मी मूग, अर्ध्यामध्ये हे सफेद वाटाण्याचा रगडा भरला आहे. आता त्याच्यात थोडे थोडे बटाटे टाकायचे वरून सगळ्यामध्ये. बटाटा तुम्ही रगडामध्ये मिक्स केला तरी चालेल. बटाट्याला पण आपण थोडंसं मीठ लावलेलं आहे, त्यामुळे त्याची वेगळी चव आहे. आता ह्याच्यावर आपल्याला ही गोड चटणी टाकायची आहे, खजूर आणि चिंचाची आंबट गोड. खजूर तुमच्याकडे नसेल त्याच्याबद्दल तुम्ही गूळ घेतलात तरी चालेल, पण खजुराची चव छान लागते पाणीपुरीला. अशा सर्व आपल्या पुऱ्या रेडी आहेत. आता ह्याच्यात पाण्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून कुणाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि खायला द्यायचे आहे. रेडी आहे आपली पुरी. कशी वाटली तुम्हाला पाणीपुरीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.